Hello everyone, welcome to back my channel. तर मी आज जेव्हा मन दुःखी असेल, आपण एकटं पडलं असेल, त्यावर तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. आणि मी गावी आहे आणि इथे बघा आमच्या दारातील हे वातावरण आहे, झाडं वगैरे. आणि त्यानंतर मम्मीने जे मच्छी फ्राय केले ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. पण कृती वेगळी असेल तरी मी सांगते, ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा मन दुःखी असेल, एकटे पडलेलं असाल, त्यावेळी हा व्हिडिओ नक्की ऐका. ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले आहे, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल. जीवनामध्ये बऱ्याच वेळा अशीच लोकं आपल्याला रडवतात, ज्यांना आपण आनंद देतो, आपण आपलं हसूसुद्धा विसरतो त्यांच्यासाठी, तीच लोकं आपल्याला रडवत असतात. जेव्हा शेवटी सगळं एकट्याने सोडून जायचं आहे, तर आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये? जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोकं वेडं आणि बावळट समजतात. कधीकधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरवले जाता, कारण लोकांना जसे वाटते जसे तुम्ही वागत नाही. कधीही दुसऱ्याचे बोलणे ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते आपले असतात, दुसऱ्याचे नाही. खऱ्या लोकांना कधीही कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तर लावायची गरज भासत नाही. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता, जी तुम्ही पैसे देऊनसुद्धा खरेदी करू शकत नाही. एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव पण माफ करत नाही. वेळ असतो तोपर्यंत स्वतःला बदलण्यामध्ये शहाणपणा आहे, कारण वेळेने तुम्हाला बदलले तरी खूप त्रास होतो. कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती बदलतो. जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप चांगली असते. आजकाल हे कोणी नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे. लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही. तुमच्या दुःखी होण्यामुळे आणि रडल्यामुळे कोणालाही काही फरक पडत नाही. म्हणूनच लोकांसमोर रडणं सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश राहा. या जगाला खोटे लोक आवडतात. थोडं जरी खरं बोललं तरी लोकांना आजकाल खूपच राग येतो. जे लोक धोका खाल्ल्यानंतर आणि दुःख मिळाल्यानंतर सुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत राहतात, असे लोक देवाला सगळ्यात जास्त आवडत असतात आणि हेच लोक आयुष्य जिंकतात. तर बघा, तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर इथे बघा मासेवाला आला होता, तर मासे घेतलेले आहेत मम्मीने, ते साफ वगैरे केले. आता मम्मी फ्राय करते तिच्या पद्धतीने.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मम्मी, तांदळाचं पीठ.
बाजार मी धुवून देते इकडे.
तर मम्मीने मीठ टाकले.
तिखट आहे का नाही? बिन तिखट आहे करू.
नाही, तिखट खाते ती. नमक, ह्याला मीठ वगैरे लावलंस का? तर आता इथे बघा फ्राय करते मम्मी मासे. तर इथे बघा तिने एकत्र सगळं मिश्रण केलेलं आहे, हळद, लाल तिखट, रवा वगैरे. आणि त्यानंतर आता ते सगळं माशांना अशी लावून तव्यामध्ये ती फ्राय करणार आहे. तर ती तिच्या पद्धतीने करते आणि खूप छान असे मासे फ्राय होतात, जास्त तेलाची पण गरज नाही आहे.
तेल आहे.
मामाचं घे. तर इथे बघा मासे छान असे फ्राय झालेले आहेत मम्मीच्या पद्धतीने. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.